दादा कुठे आहेत?
चला, तोपर्यंत एका एकानं तुमचं प्रत्येकानं उभं राहा आणि नाव सांगा. चला.
आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे गट यांच्यातर्फे सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांचं मी शब्द सुमनाने आधी स्वागत करते. आपल्या शाळेत ते सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी भेट दिलेले खाऊ वाटप होणार आहे, त्यासाठी ते आलेले आहे. सर्वात आधी प्रमुख माननीय श्री उमेशजी सकपाळ सरांचे स्वागत गराटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. जिल्हा महिला अध्यक्ष सौ रश्मिताई गोखले यांचं स्वागत सर करतील. दादा पवार सर करतील. रश्मिताई गोखले. शहर महिला अध्यक्ष सौ प्राजक्ताताई टकले यांचं स्वागत गराटे सर करतील.
दांडेकर मॅडम.
दांडेकर मॅडम. माजी नगरसेविका सौ स्वाती दांडेकर मॅडम यांचं स्वागत गराटे सर करतील. सॉरी. उपशहर प्रमुख श्री विकी लवेकर यांचं स्वागत दांडेकर मॅडम करतील.
विकी, ये पुढे.
विभाग प्रमुख महिला सौ स्वागत गराटे सर करतील. उपशहर प्रमुख सौ सुवर्णा साडेविलकर यांचं स्वागत दादा पवार सर करतील.
या इकडे. गुरुजी, या पुढे.
उपशहर प्रमुख सौ आरती महाडिक मॅडम यांचं स्वागत कोंडे गुरुजी करतील. उपशहर प्रमुख सौ वंदना पाटील मॅडमचं स्वागत कारवीकर मॅडम करतील.
उपशहर प्रमुख महाडिक मॅडमचं स्वागत झालं. शाखा प्रमुख सौ रीना परमार मॅडमचं स्वागत गराटे सर करतील. महाडिक मॅडमचं स्वागत तुरुक सर करतील. मॅडमचं स्वागत गराटे सर करतील. युवा सेना अध्यक्ष सौ शिवानी पवार मॅडमचं स्वागत पवार सर करतील. महिला आघाडी सौ प्रिया शिंदे मॅडम यांचं स्वागत गुंडे गुरुजी करतील. दादा पवार सर करतील. शाखा प्रमुख गायत्री जोशी मॅडमचं स्वागत दादा पवार सर करतील. युवा सेना प्रमुख काय नाव सर? विनोद पिल्ले सरांचं स्वागत दादा पवार सर करतील. शिवसैनिक श्री विनायक रेड्डी सरांचं स्वागत गायत्री सर करतील.
अपर्णाचं हिचं दिले की ना?
सौ अपर्णा पवार मॅडमचं स्वागत. पूजा शिंदे मॅडमचं स्वागत पवार सर करतील, दादा पवार सर करतील.
कंटाळा
सौ दीक्षा हिंगरकर मॅडमचं स्वागत गराटे सर करतील. शिक्षणप्रेमी दादा पवार सरांचं स्वागत गराटे सर करतील. बुरुटे गुरुजींचं स्वागत गराटे सर करतील. शकील तांबे सरांचं स्वागत गराटे सर करतील. पत्रकार शकील तांबे सरांचं स्वागत गराटे सर करतील. धन्यवाद सर. कुणी राहिलं असेल त्यांचं शब्द सुवर्णाने मी स्वागत करते.
माईक या पुढे आणि प्रत्येक मुलाला नाव सांगा. प्रत्येकाला त्या प्रत्येकाच्या मुलांना नाव आहे का? कोणत्या?
सुस्वागतम. आज या ठिकाणी पेठमाप मराठी शाळेमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट आज 58 59 वर्धापन दिनानिमित्त आज आपण सर्व, त्यामध्ये प्रथम शहर प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ते मान्य श्री उमेशजी सकपाळ साहेब, तुम्ही या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल शाळेच्या वतीने, सर्व सहकाऱ्यांच्या वतीने परत एकदा तुमचं स्वागत. आणि आमचे व्यवस्थापन कमिटी शिक्षणप्रेमी, आम्हाला नेहमी मदत करणारे आमचे रतनदादा पवार, तसंच शिक्षण तज्ज्ञ आमच्या व्यवस्थापन कमिटीचे बुरटे गुरुजी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमचे पदाधिकारी, आमच्या शाळेच्या व्यवस्थापन कमिटी सदस्या दांडेकर मॅडम आणि सर्व शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी. अतिशय आनंद वाटतोय की कमी पट आमचा शाळेचा आहे, एकूण पट 23 आहे. ह्यावेळी दाखल पात्र जी मुलं म्हणजे सक्ती पात्र तुम्हाला माहिती असतील, म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये तो आपण सगळेजण शिकलेला आहात. त्यामुळे सक्ती पात्र मुलं आपली 10 होती, त्याच्यापैकी एकच दाखल झालं. अतिशय या गावामध्ये आपण म्हणजे या पेठमाप विभागामध्ये आपण बऱ्याच वेळा मिटिंगा घेतल्या, म्हणजे इथे आम्ही व्यवस्थापन कमिटीचे सगळे आमचे सदस्य आहेत आणि त्यांना सांगितलं की आमची सगळ्यांची मुलं, म्हणजे मी शिक्षक आहे, माझी मुलं, लोकांचा गैरसमज आहे की इंग्रजी मीडियममध्ये घालतात शिक्षक, पण आम्ही माझी मुलं चांगल्या प्रकारे जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये शिकली आणि चांगल्या प्रकारे नोकरीला आहेत, इंग्रजी पण फर्स्ट क्लास बोलतात. त्या पद्धतीने मी त्या सगळ्या ग्रामस्थांना इथलं सांगितलं की तुम्ही इथे कोणत्याही प्रकारची फी नाही आपल्या शाळेमध्ये, मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तक, शूज, सॉक्स सगळ्या पद्धतीचे आपल्या इथे मोफत आहे. म्हणजे सगळ्या पक्षाचे लोक इथे येऊन गेले आणि त्यांनी विद्यार्थ्यांना मोफत सगळ्या वस्तू दिल्या, पेन असू दे, वह्या असू दे, दरवर्षी, एकाच वर्षी नव्हे दरवर्षी हे सगळे पदाधिकारी तुम्ही या ठिकाणी येता आणि विद्यार्थ्यांना मोफत सगळ्या गोष्टी देता. आपल्या आजूबाजूच्या ह्या विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला एक विनंती सर्वांना की तुम्ही या पेठमाप विभागातील किंवा ह्या शहर विभागातील ज्या ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा, त्या शाळातील जे आजूबाजूचे पालक असतील त्या पालकांना आपण समजावून सांगा की ह्या जिल्हा परिषद शाळा आपल्या चालल्या पाहिजेत पुढे भविष्यात. सरपंच साहेब, तुम्हाला सगळ्यांना जाणीव आहे याची की ह्या शाळा मूर्तावस्थेत जात आहेत का, अमूर्त अवस्थेत जात आहेत का, याच्याकडे लक्ष जास्तीत जास्त देणं गरजेचं आहे. कारण आपण सगळेजण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहोत आणि या शाळेमध्ये आता असं झालंय की ज्यांच्याकडे नाही आर्थिक सोर्स जो आहे तो जास्त नाही, तीच विद्यार्थी या शाळेमध्ये येत आहेत. उर्वरित विद्यार्थी इतर शाळांमध्ये जात आहेत, इंग्रजी मीडियम. पण एक आवर्जून सांगतो तुम्हाला, इंग्रजी मीडियममध्ये लोकांचा भ्रम आहे, म्हणजे मी त्याच्या विरोधात बोलतोय असं नव्हे, पण सामाजिक वलय किंवा घरचं वलय तशा पद्धतीचं हवंय. म्हणजे इंग्रजी मीडियमचं वलय हवंय घरी. म्हणजे तुम्ही घरी मराठी बोलताय आणि तो शिकून येतोय इंग्रजी, प्रत्यक्षात त्याला काही झिरो येतं. म्हणजे इंग्रजी पण धड येत नाही आणि इतर विषय पण त्याला धड येत नाही. मराठी माध्यममध्ये कसं सगळ्या पद्धतीचं त्यांना मराठी शिकवलं आणि त्याच्यापूर्वी सुद्धा पहिलीला इंग्रजी आहेच. त्यामुळे तुम्ही सर्वांनी याच्यावर विचार कराल आणि परत एकदा तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या सगळ्या लोकांना पटवून सांगा ह्या गोष्टी. आणि या शाळेमध्ये तुम्ही आलात त्याबद्दल सर्व शिक्षकांच्या वतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आणि माझ्या वतीने सर्वांचे आणि व्यवस्थापन कमिटीच्या वतीने सर्वांचा धन्यवाद मानतो. आणि उमेशजी सकपाळ सर यांनी सांगितल्या पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याला नाव घ्यायला सांगतो. मग नाव प्रत्येकाने आपलं सांगा.
माझे नाव प्रणित सुदेश जाधव.
हां,
ओके, नेक्स्ट.
मी आता दुसरीमध्ये शिकत आहे.
अरे वा.
ठीक आहे, चल पुढे. हां, येते बरोबर.
माझं नाव रोहन सुरेश लाड. आता मी दुसरीला शिकतो.
छान.
माझे नाव प्रांजल वैभव गुडेकर. मी आता दुसरी शिकत आहे.
या.
माझे नाव संस्कार सुदेश जाधव. मी आता चौथीत शिकत आहे.
दे पाठवून, आम्रपाली.
माझे नाव आवेश कदम. मी आता सहावी शिकत आहे.
माझे नाव आरोही रुपेश लाड आहे. मी आता सहावी शिकत आहे.
इयत्ता सांगा.
माझं नाव स्वरा संतोष मासरे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझं नाव जान्हवी राजू गवळी. मी आता सातवी शिकत आहे.
पुढे.
माझे नाव अनन्या वैभव गुडेकर आहे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. माझे नाव आरोही अमर गायकवाड आहे.
वर्ग सांग, वर्ग.
मी आता दुसरी शिकत आहे. माझे नाव शौर्य मंदार देवकर. मी आता चौथी शिकत आहे. माझे नाव शनिया मंदार दिवेकर. मी आता दुसरी शिकत आहे.
आरोही राजू गवळी.
इयत्ता पहिली. आता पहिलीला
पहिली
शिकत आहे.
शिकत आहे. नाव परी शंकर गवळी, इयत्ता दुसरी शिकत आहे.
गुड.
थोडं जोरात बोलायचं.
माझे नाव शगुन राजू गवळी, मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझे नाव सायली संतोष गवळी आहे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. माझे नाव सारथी सिद्धेश वंजारे आहे. मी इयत्ता सहावी शिकत आहे.
छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, बाबासाहेब आंबेडकर आणि सरस्वतीला वंदन करते. पालक आणि विद्यार्थी वर्ग, मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही खूप शिका, भरपूर शिका. आमच्या सर्वांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. पण कितीही शिकलात, आयुष्यात कितीही शिकलात, कितीही मोठे झालात तरी तीन गोष्टींना अंतर द्यायचं नाही. कुठल्या तीन गोष्टी? तर एक परमेश्वर म्हणजे देव, दुसरे आपले आई वडील आणि तिसरं कोण? आपले गुरुजन. लक्षात आलं तुमच्या? खूप शिका, खूप छान मोठे व्हा, भरपूर शिका. आणि एक सांगायचं म्हणजे मोबाईल, किती जण मोबाईल बघतात रोज?
खोटं बोलायचं नाही हा?
कोणी नाही ना मोबाईल बघत?
जो मोबाईल बघतो त्याला खाऊ भेटणार आहे.
एक लक्षात ठेवा, मोबाईल अजिबात हातात घ्यायचा नाही. हे तुमचं वय नाहीये मोबाईल घ्यायचं, हे तुमचं शिकायचं वय आहे. मोबाईल जर तुम्ही हातात घेतला नाही तर तुम्ही खूप शिकाल, खूप मोठे व्हाल आणि जेव्हा मोठे व्हाल ना तेव्हा तुम्हाला मोबाईलची गरज असणारच आहे. तेव्हा तुमच्या हातात कायम मोबाईल असेल. पण केव्हा? जेव्हा तुम्ही शिकाल, तुमच्याकडे भरपूर पैसे येतील, तेव्हाच हातात मोबाईल घ्यायचा. मोबाईल घ्यायचा नाही. आजपासून लक्षात ठेवायचा, भरपूर अभ्यास करायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुडेकर हसते, पैसे येतील वदर. छत्रपती शिवराय, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आपल्या पक्षाचे मुख्य नेते व आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसंच आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आहे. त्या निमित्तानं आम्ही पेठमाप मराठी शाळा या शाळेला खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. या खाऊ वाटपाच्या कार्यक्रमाला या भागाचे जिल्हा प्रमुख आदरणीय आमच्या मार्गदर्शक रश्मिताई गोखले, शहराचे शहर प्रमुख आदरणीय आमच्या मार्गदर्शक टकलेताई, तसेच या भागाचे उपशहर प्रमुख आमचे मित्र विकी लवेकर, तसेच या शिक्षण समितीचे सदस्य व आमचे मार्गदर्शक बुरटे काका, आम्हाला वेळोवेळी जेव्हा लहानपणापासून मार्गदर्शन देत आलेले आमचे रतनदादा, सर्वांचीच नावं घेण्यासारखी आहेत, परंतु शाळेचा अभ्यासक्रमाची वेळ झालेली आहे, त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. सर्व माझ्या उपस्थित महिला आघाडीचे व शहर कार्यकारिणीचे पदाधिकारी, या शालेय शिक्षणाचे सर्व मुख्याध्यापक असतील, सर असतील, बालाजी सरांनी काही मुद्दे प्रमुख उपस्थित केले. मला त्यांना सांगायची इच्छा होती की थोडंसं आपल्यामध्ये बदल घडला पाहिजे, कारण मी मुलांची नावं उगाच काय ऐकून घेतली नाही. त्याच्यामध्ये बाजूबाजूला आपल्या बुरटे आळी आहे, बाजूला परटाळी आहे, तांबटाळी आहे, पुढे आपली दाढे आळी आहे, त्यातलं कुठलंही नाव नव्हतं. इथे मला सगळ्या बौद्धवाडीमधले माझ्या कदम कुटुंब असतील, गवळी कुटुंब असतील, सांगण्यामागचं उद्दिष्ट असं आहे की माझ्या वझरवाडी शाळेमध्ये आणि माझ्या रावताळी शाळेमध्ये तुम्ही जर पाहिलं तर माझा पट 95 आणि 98 असा आहे. त्याचं कारण आहे, मी तुम्हाला कोणाला दोष देत नाहीये, परंतु आजपासून आजच्या ह्या आमच्या शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला सांगतो, अजून वेळ गेलेली नाही, शाळा आपली 2 दिवस झाले चालू होऊन. मी माझ्या शाळेमध्ये काय उपक्रम राबवलाय, तर माझ्या शाळेमध्ये मी नर्सरी चालू केली. सर, तुमचा मुलगा मराठी शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकला असेल, त्याची बुद्धिमत्ता त्या पद्धतीची आहे म्हणून तो इंग्रजी बोलू शकतो. परंतु मी स्वतः 5वीपर्यंत मला ABCD येत नव्हती, 7वीपर्यंत मी झेडपर्यंत पोहोचलो. आज छोटी छोटी मुलं ABCD बोलतात, इंग्रजी फ्लुएंटमध्ये बोलतात. त्याचं कारण असं आहे की त्यांना लहानपणापासून इंग्रजी माध्यमाचा वेड लागला. म्हणून मी माझ्या या पेठमाप भागामध्ये पण मी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही त्या पद्धतीने हे करा. पेठमाप भागातल्या 2 अशा महिला घ्या, त्यांचं BA झालं असेल, BCom झालं असेल, त्यांचं जे मानधन आहे ते मानधन मी देतो, तुम्ही नर्सरी चालू करा. प्रत्येक पालकाची अपेक्षा असते, प्रत्येक पालकाची अपेक्षा असते, तो रिक्षावाला असू दे, तो पानपट्टीवाला असू दे किंवा साधारण हातमजुरी करणारा असू दे, माझ्या मुलाला इंग्रजी माध्यमामध्ये शिक्षण घेतलं पाहिजे. परंतु काही जणांची परिस्थिती नाही, त्यांना आम्ही वेळच्या वेळी वेगळ्या पद्धतीने मदत करून आम्ही त्यांना शिक्षण द्यायचा प्रयत्न करतो. परंतु तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्ही असं प्रबोधन करा आजूबाजूच्या वाड्यांमध्ये की माझ्या या शाळेमध्ये नर्सरी चालू करतो, तुमचा पट पुढच्या वर्षी नाही वाढला तर उमेश सकपाळ पुन्हा या शाळेमध्ये येणार नाही. परंतु तुमचं पण कर्तृत्व पाहिजे असं, कारण माझ्याकडे चिवलकर सर होते, म्हणजे चिवलकर सरांचं कौतुक आहे, माझं नाही. मी काय 2 महिला शिक्षिका दिल्या आहेत, माझा विषय संपला, दर महिन्याचा पगार त्यांना दिला मी. परंतु चिवलकर सरांनी माझ्या त्यांना पायानं अपंग असताना पण त्यांनी शाळेच्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रत्येक शाळेच्या कमिटी मेंबरला बोलून त्यांनी प्रत्येकाला बोलून त्यांना प्रबोधन केलं की माझ्या शाळेमध्ये होते इंग्रजी माध्यमातून, तर तुम्ही प्रत्येक मुलाला जर कुठे बाहेर न करता 1000 रुपये नर्सरीचे असतात तर तुम्ही फुकट या शाळेमध्ये शिकायला यावं. आणि माझा पट आज 95-98च्या मध्ये असतो. तर मला तुम्हाला शिक्षक वर्गाला विनंती आहे, आजूबाजूला माझे जाडीवाडी असेल, माझी बुरटीवाडी असेल, परिटवाडी असेल, बौद्धवाडी असेल, अशा अनेक वाड्या आहेत. सगळ्यांचीच परिस्थिती चांगली नाही आहे, ज्यांची ज्यांची परिस्थिती चांगली मग वळतील. परंतु ज्यांना ज्यांना कळेल, आज तुम्हाला कळलं की तुमचा मुलगा जिल्हा परिषद शाळेमधनं येऊन तो आज आम्ही पण मराठी शाळेमधनं शिकला, आम्ही पण मराठी शाळेमध्ये शिकलो, आम्ही हळूहळू मुंबईमध्ये शिक्षण घेत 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 पुढे गेलो. आपल्याला एकदा कळलं की आपल्याला काय करायचंय, कुठे गाठायचंय, काय प्रयत्न केले की काय होणार आहे. त्यामुळे मी तुम्हालाही विनंती करतोय आज की आज तुम्ही आज शाळा चालू होऊन 2 दिवस झाले, तुम्ही आज पूर्ण आळे आळेची बैठक घ्या. आमचे बुरटे काका असतील, रतनदादा असतील, प्रमोद आमचा बुरटे असेल, दामू आहे, आमच्या प्रियाताई आहेत, आमच्या पूजाताई आहेत, आमच्या स्वातीताई आहेत, ह्यांना घेऊन तुम्ही प्रत्येक वाडीमध्ये, आमचा विकी लवेकर आहे, ह्यांना घेऊन तुम्ही वाडीमध्ये बसा, तुमचं प्रबोधन करा. ह्या वर्षी मला वाटतं कारण मुलांची नर्सरीची ऍडमिशन झाली असतील, पुढच्या वर्षी हा प्रयत्न करा. आणि त्यावेळी ह्या वर्षी झालं तर ह्या वर्षी मी तुम्हाला तयार आहे. 2 महिला द्यायच्या जबाबदारी माझी, त्यांचं अनुदान जे असेल ते मी देणार तुम्हाला. त्या पद्धतीने आपण काम करू. आपला पण नक्कीच आपल्याला उद्या पुढच्या वेळी कुठल्या तरी मोठ्या हॉलमध्ये आपल्याला आपली ही सभा घ्यावी लागेल किंवा आपल्याला खाऊ वाटपचा कार्यक्रम घ्यावा लागेल. आजच्या आम्ही 59व्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला मी एवढ्याच शुभेच्छा देतो की पुढच्या वर्षी या शाळेमध्ये नर्सरी चालू व्हायला पाहिजे आणि याच्यामध्ये जे काय तुम्हाला लागेल तेवढं मी हा तुमचा छोटासा कार्यकर्ता म्हणून, कारण हा माझा राजकीय प्रवास सगळा पेटमापातनं झाला, तर पेटमापावर माझं विशेष प्रेम असतं नेहमी. त्यामुळे पेटमापच्या शाळेमध्ये मी बऱ्याचदा मनोज शिंदेच्या मार्फत येऊन गेलो होतो, परंतु असा कधी योग आला नव्हता की तुम्ही जे म्हणणं मांडलं असा कधी योग आला नव्हता. आज तुमचा हा योग आलेला आहे, हा योग मी 100% पूर्ण करणार आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण दिनानिमित्तानं पेठमाप मराठी शाळेमध्ये उपस्थित राहिलेले शिवसेनेचे शहर प्रमुख उमेशजी सकपाळ आणि सर्व त्यांचे सहकारी बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं सुरुवातीलाच या ठिकाणी शालेय व्यवस्थापन कमिटीच्या वतीनं मी आपल्या हार्दिक हार्दिक स्वागत करतो. साहेब, आपण म्हणाला तर एकच दुःख गेले 10 वर्ष या शाळेचा व्यवस्थापन कमिटीचा सदस्य म्हणून माझ्या मनामध्ये सळसळतंय. आपण सांगितलेले सगळे प्रयत्न करून झाले. एक वर्ष या ठिकाणी आम्ही बालवाडी चालवली. बालवाडी चालवताना आम्ही आमच्या स्वखर्चानं चालवली. मग त्याच्यामध्ये शिक्षकांचा वाटा असेल, शालेय व्यवस्थापन कमिटीचे सदस्य असतील. या वेळेला आम्ही बालवाडी चालवत असताना बालवाडीमध्ये 9 विद्यार्थी होते, पण त्यातले 2 विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये आले. पालकांची मानसिकता बदलणं हे आम्हाला अत्यंत कठीण आलोय आणि या विषयामध्ये साहेब गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही कंप्लीट हारलेलो आहे. पुराच्या काळामध्ये शासनाच्या निर्णयाप्रमाणे शाळा ही टकाटक दिसली पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही शाळेला 2-2.5 लाख रुपये त्यावेळेला आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, आपल्यासारख्या सहकार्यांच्या वतीनं आम्ही खर्च केले. शाळा डिजिटल बनवली, शाळेमध्ये कॉम्प्युटराईज अगदी चांगला हॉल इथे तयार होता. पण हे सगळं करत असताना 21-22चा महापूर आला, त्याच्यामध्ये शाळा उद्ध्वस्त झाली. परत शासनाचा GR आला की शाळा परत तुम्ही होती तशी करा. प्रत्येक वेळेला शाळेत लोकांकडे पैसे मागून आम्ही शाळा करायची, करायला काही हरकत नाही, पण ते कोणासाठी? आपल्या स्वतःच्या नात्यातला, आपल्या स्वतःच्या गावातला या ठिकाणी विद्यार्थी नाहीये, हे खंत आमच्या देखील मनामध्ये वेळोवेळी आहेच. आणि हे सगळं सांभाळत असतानाच आम्ही शाळा आजपर्यंत टिकवून ठेवले, चालू ठेवले. आज शाळेमध्ये कुठलाही विद्यार्थी आला तर शिक्षकांनी सांगितलं, पायातल्या चप्पल पासून संपूर्ण द्यायची व्यवस्था आम्ही व्यवस्थापन कमिटी करतो. श्री देव सोमेश्वर देवी करंजेश्वरी होती देवीच्या वतीनं वर्षाला आम्हाला 2 ड्रेस मिळतात आणि तुमच्यासारखे दानशूर लोक जे काय हवंय ते आम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात. आता शाळेला या ठिकाणी CCTV बसवायचे आहे, ते देखील आम्ही या ठिकाणी मान्य केले. आमच्या सर्वांच्या सहकार्यानं तुमच्यासारख्या दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून CCTV देखील या ठिकाणी बसवण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. परंतु दुःख एकच आहे, हे सगळं करत असताना त्याचं समाधान मात्र आपल्याला मिळत नाही. आपल्यासारखे सर्वच पक्ष, आणि मी जरी कुठल्याही पक्षाचा असलो तरी शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन कमिटीचा जो माझा सहभाग आहे तो कुठल्याही पक्षाशी माझा निगडीत असतो. हा पक्ष आला तो पक्ष आला मी शाळेत येणार नाही असं मी शिक्षकांना कधीच नाही. मी शालेय व्यवस्थापन कमिटीचा सदस्य आहे, शाळा माझी आहे. आपल्यासारखे पक्ष राजकीय पुढारी या ठिकाणी जर सहकार्य करायला असतील तर त्या ठिकाणी मी कुठल्याही पक्षाचा असलो तरी अग्रगण्य उपस्थिती आहे. आपण या ठिकाणी आलात, आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला मी पेठमाप भागामध्ये असतो. पक्ष थोडासा बाजूला ठेवायचा असतो, प्रत्येक ठिकाणी पक्षाचा विचार करायचा नसतो. हे ध्येय मी उराशी बाळगून काम करत असतो. आपल्यासारखे नेते मंडळी, आपल्यासारखे पक्ष या ठिकाणी आला, आज या मुलांना, आज या विद्यार्थ्यांना आपण खाऊ वाटणार आहे. आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला माफ करा, नुकतीच सांगितलं माझं नाव राहिलं पेटमाप म्हणून. आणि सर म्हटले की आम्ही 10 वर्ष प्रयत्न करतोय. मी म्हणतो नाव बदला, जे बालवाडी म्हणताय ना ते नर्सरी करा आणि मला सांगा तर नर्सरी म्हणून तुम्ही आला, इंग्रजी माध्यमातली नर्सरी, आणि मी तुमच्यावर प्रत्येक बैठकीला आहे, बैठक बैठक तुम्ही लावा, मी बैठकीला आहे.
नर्सरी.
पद्धतीने उमेशजींनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे की नर्सरी युनिट चालू करा आणि त्याप्रमाणे दांडेकर मॅडम आहेत, दादा पवार आहेत, शब्द येतो तुम्हाला की अशा पद्धतीने आपण एक लवकरच मिटिंग लावूया.
विकी,
सर्वजण पदाधिकारी आहेत त्यांना एकत्र घेऊन चालेल.
प्रत्येक आळीआळीत लावा, मी असेल.
परत एकदा सर्व शिक्षकांच्या वतीने आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, सर्वांचं व्यवस्थापन कमिटीच्या वतीने आभार मानतो.
थांबूया. तर दोन मुली किंवा दोन मुलं बोलवा, दोन मुली दोन मुलं, आणि आमच्या
ए या रे, ये तुम्ही या ना, त्या पुढे या, तुम्ही या या समोर. हा काढा फोटो.
चालूया.
धन्यवाद.
ओके.